आपल्याला सर्वांना माहिती आहे इथून एक साधारण नागरिक उमेदवार म्हणून आम्ही देत आहोत जर एक त्यांचं काम तर आपल्या सगळ्यांना आधीच माहिती आहे पण आज आपण पाहतो इथे जनता सगळी रस्त्यावर आलेली आहे कारण आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आणि आमच्या उमेदवारांना पाठिंबा द्यायला आलेली आहे एक लोक फोडण्याचा पक्ष फोडण्याचा परिवार फोडण्याचं आपण पाहतोय महायुती किंवा भाजप आणि भाजपचे जे मित्र पक्ष आहेत एनडीए मध्ये जे आहेत ईडीआयडी सीबीआय यांचं काम सुरूच असतं पण महाविकास आघाडी ही महाराष्ट्र हिताचं बोलत आलेली आहे आणि आम्ही हे महाराष्ट्र हिताच बोलत मला वाटतं त्यांच्याकडे जास्ती लक्षात नक्की दे देऊ त्यांची लायकी तेवढीच आहे त्यांना जास्ती किंमत देत नाही अनेकदा आम्ही घटनाबाहेर मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं होतं की के माझ्यासमोर समोर येऊन किंवा पूर्ण खातं घेऊन बसावं आणि महाराष्ट्रातून उद्योग गुजरातला का पाठवलेत महाराष्ट्राचा विकास दोन वर्ष का आलेला आहे कृषी क्षेत्रात आपण का मागे पडत चाललो आहे त्याच्यावर एकट्यानी किंवा पूर्ण खात्याने येऊन डिबेट करावं पण त्यांच्यात ती हिंमत नाहीये मग इकडून तिकडून थोडे चिंतीवर पाठवत असतात बोलायला आमच्यावर मला वाटतं हे महत्वाचं आहे आपण पाहत असाल आता धार्मिक याच्यावर भाजपा बोलायला लागलेली आहे पहिला इंडिकेटर हाच असतो जेव्हा जेव्हा भाजप मागे पडेल

भयानक जिथे प्रकार होता तिथे पण निवडणूक आयोग धप्प बसणार आहे का देशात निवडणूक आयोग आहे की नाही हा प्रश्न आहे आणि भाजप कारवाई करणार की नाही आज नॅशनल कमिशन ऑफ वुमेनच्या चेअरमन कुठे आहेत आज, आज आपण पाहिलं असेल वुमेन चाईल्ड डेव्हलपमेंटचे मंत्री आहेत त्या कुठे आहेत भाजपमधून जे इतर ठिकाणी बोलत असतात सगळे आज आ, ते ह्यांच्यावर का नाही बोल मला ते एकदमच दुर्दैवी आहे एका अशा व्यक्तीबद्दल बोलणं ज्यांनी एवढं काम महाराष्ट्रात केलेलं आहे महाराष्ट्रासाठी एवढे मोठे देशाचे नेते आहेत आणि नेते सोडं वैमान्याने जरी पकडलं तरी कोणाबद्दल असं बोलणं हे दुर्दैवी आहे आणि मला वाटतं महाराष्ट्रात येऊन अनेक हे बाहेरचे लोक नकली शिवसेना भटकती आत्मा असे वगैरे सगळे बोलायला लागले महाराष्ट्राला ही शिकवण देणार